खूप साऱ्या आजारांमध्ये आयुर्वेदातलं एक उत्तम औषध म्हणून ह्या तुरटीचं भस्म वापरलं जातं. तिला स्फटिका भस्म असं म्हटलं जातं. एकेरी म्हणजे फक्त भस्म असं नाही, ते भस्म अनेक जी काही औषधं बनवलेली असतात त्याच्यातलं एक घटक द्रव्य असतं. तर जर तुम्हाला काही डायजेस्टिव्ह सिस्टीमचे आजार असतील, जसं की खूप अपचन होत आहे, डायरिया, डिसेंट्री होत आहे, तर वापरली जाते. गायनेकोलॉजिकल प्रॉब्लेम जसं की पाळीच्या वेळेला अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल, प्रमाणतः आणि दिवसतः सुद्धा, त्याचबरोबर अंगावरून खूप पांढरं जात असेल तरी देखील तुरटीचं भस्म असलेले जे काही औषधी कल्प आहेत त्यांची योजना डॉक्टर करतात. समजा तुम्हाला खूप जास्त कफ होतोय आणि तो कफ सुटत नाहीये, कफाचा चिकटा निर्माण होतोय, तो तो जो काही चिकटपणा आहे तो कमी होण्यासाठी सुद्धा तुरटीयुक्त अनेक औषधी कल्प आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. पण तुरटी वापरताना जेव्हा तिचा अभ्यंतर प्रयोग करणार आहात किंवा आजारांसाठी उपयोग करणार आहात तेव्हा वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्या. बाह्य उपयोग करताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण तुरटी ही हायली ॲसिडिक आहे, म्हणजे तिचा पीएच जास्त आहे, त्याच्यामुळे बर्न वगैरे सुद्धा होऊ शकतात. म्हणजे समजा तुम्ही ॲक्नेसाठी वापरताय, ऑइल कंट्रोल झालेले आहे, ॲक्ने कंट्रोल झाले आणि तरी देखील तुम्ही फ्रिक्वेंटली ते तुरटीचं गंध लावताय किंवा रोज लावताय तर त्वचा खूप जास्त ड्राय होऊ शकते. आयुर्वेदामध्ये तर असं म्हटलंय की असं कुठलंच औषध किंवा असे कुठलंच द्रव्य नाहीये की ज्याचे औषधी उपयोग नाहीये. आणि म्हणून तुम्हाला जर असे अनेक गोष्टींचे औषधी उपयोग काय आहेत याच्याबद्दल जर का माहिती मिळवायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.